टी शर्ट्स मात्र परिधान करून खेळावं लागेल मैदानाच्या आतमध्ये. पाहिलं तर OM SAI MTC एक नावाजलेलं नाव आहे. 180 ते 85 देशामध्ये ही लाईव्ह स्पर्धा आपली पाहिली जात आहे आणि यामध्ये आपले स्पॉन्सर आहेत त्यांचे देखील ॲड होणं गरजेचं आहे. त्यामुळे TDS sports यांचं टी शर्ट मात्र परिधान करावं लागेल, याची दक्षता घ्या. आणि मॅचमध्ये पाहिलं तर आरव छोटा खेळाडू पाहायला मिळतोय शिवसाई 11 रांजणवाडी संघाकडून. डीप स्क्वेअरला पाहिलं तर 30 यार्ड सर्कलमध्ये आपण आरव याला पाहू शकतो. पिता पुत्रची जोडी शिवसाई 11 रांजणवाडी संघातून खेळताना आपल्याला पाहायला मिळते. बॉलर निखिल अस्कट गोलंदाजी मार्कवर, मागच्या मॅचचा हिरो गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. तर फलंदाजीसाठी पाहिलं तर एका बाजूला आनंदा आणि दुसऱ्या बाजूला विजय मामा आपल्याला पाहायला मिळत आहेत. मॅच स्टार्ट करायची, 2 षटकांचा हा सामना असेल, याची सर्व खेळाडूंनी लक्षता घ्या. अंपायर्स, 2 षटकांचा हा सामना असेल. द्वितीय फेरीला सुरुवात होती आहे. पहिला चेंडूवर हाफ ट्रॅकर होता, सुरेख असा प्रयत्न होता अडवण्याचा, मात्र पंचांचा इशारा तो चेंडू गेला दन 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 करत सीमा रेषे पार, चौकार. मिळतील धावा 4 4 4. सुरेख अशी सुरुवात सेकंड राऊंडची आपल्याला पाहायला मिळते. द्वितीय फेरीची ही सुरेख सुरुवात आनंदा यांच्या फलंदाजीमधून पाहायला मिळते. आयोजकांना विनंती असेल, कृपया मैदानाच्या चारी बाजूला आपले खेळाडू तैनात ठेवा, म्हणजे सामन्यामध्ये कोणताही व्यत्यय मात्र येणार नाही. चेंडू बाहेर गेल्यानंतर त्वरित मैदानाच्या आतमध्ये आलात तर आपले सामने त्वरित खेळवले जातील, याची दक्षता घ्या. आयोजक कमिटी, आपण आमच्या कॉलवर लक्ष द्या. आणि मागील मॅचचा man of the match Vikram यायचा आहे, ज्याने स्लॉक षटक हाताळलं होतं आणि 2 गडी बाद केले होते. हॅट्रिकची संधी होती, मात्र हॅट्रिक त्याला साधता आलेली नाही. विक्रम यायचंय, विक्रम डफळे आपण यायचंय. मॅन ऑफ the मॅचचा आपला ब्रँडेड TDS स्पोर्टचा ब्रँडेड टी शर्ट आपण घेऊन जायचा आहे. सामना वीरचा पुरस्कार. चला जरा थोडासा स्पीडअप करा, दोन्ही संघाला विनंती असेल. पंच पंच आताचा डिक्लेअर आहे की चौकार आहे, चौकार आहे. धन्यवाद. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल. आयोजक कमिटी जरा लक्ष द्या की आत्ताच्या चेंडूवर चौकार आहे की सिंगल आहे आयोजक कमिटी, कारण डिक्ला 180 अंश सेल्सिअसचे ग्राउंड आहे, त्यामुळे थोडासा निर्णयामध्ये देखील चूकभूल होऊ शकते. जरा आयोजक कमिटी आपण चेक करा. पंच आणि आयोजन कमिटी आपला डिस्कस करा आणि निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवा, कारण मॅचमध्ये व्यत्यय आला आहे. अजून देखील आपल्याला 3 गट क्लिअर करायचे आहेत, जरा लक्ष द्या. लाईव्हला देखील दाखवण्यात आलेलं आहे आणि दोन्ही संघाचे 12वे खेळाडू इथे आहे. चौकार आहे हा. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल याची सर्व खेळाडूंनी लक्ष द्या, कारण घरातून निघाल्यानंतर देवाची भूमिका क्रिकेटच्या पटलामध्ये ज्यांना दिली जाते असे पंच चौकार आहे. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल. आयोजक कमिटी आपण देखील बाउंड्री आपले सुरक्षा रक्षक तैनात ठेवा, बाउंड्री रक्षक बाउंड्री रायडर ठेवा, कारण मॅचमध्ये व्यत्यय येणार नाही. आपले जर बाउंड्री रायडर असतील तर व्यत्यय येणार नाही. आणि मोतीराम स्पोर्ट्स पनुमरे वारूंचे विक्रमदादा यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचं देखील या मोतीराम चषक 2024मध्ये मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि या सेफ हँडमध्ये हा चेंडू जातोय. गणेश एक उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षक आहे.
पाहिलं तर शिवसाई 11 रांजणवाडी या संघामध्ये दोन गणेश आहेत. एक आमच्या कॉम्बॉक्सच्या समोर जर्सी नंबर 17मध्ये गणेश आहे आणि एक लॉंग ऑफला गणेश, तो एक सुरेख असे क्षेत्ररक्षक आहेत. एक उत्कृष्ट असा विकेट किपर आहे, तर एक लॉंग ऑफचा खेळाडू आहे, बाउंड्री रायडर ज्याला म्हटलं जातं, सेफ हँड आपल्या संघाकडून म्हटलं जातं असा गणेश पाहायला मिळतोय आणि सुरेख झेल देखील झेललाय आपल्या संघासाठी. TDS स्पोर्ट्सचा ब्रँडेड टी शर्ट देखील परिधान केलंय गणेश याने. निखिल याचा पुढचा चेंडू सामना करेल सुरेख अशी you miss I definitely hit Dandi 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 गुल. आणि आता मात्र निखिलला हॅट्रिक चान्सची संधी असेल. या मोतीराम चषक 2024ची पहिली हॅट्रिक आपल्या नावावर करण्याचा मान पटकावतो की काय, की येणारा नवीन फलंदाज त्याला थांबवतोय. चला जरा स्पीडअप करा तुषार, जरा स्पीडअप घ्यायचा आहे. हॅट्रिकची संधी, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. गोलंदाजी जर आवडली असेल, निखिल अस्कट याची गोलंदाजी जर आवडली असेल तर. आणि SSPL मध्ये पाहिलं तर आपल्या फलंदाजी गोलंदाजी ऑलराऊंड परफॉर्मन्सवरून शिवरुद्रा फायटर्स या संघाला मात्र विजय मिळवून दिला होता. असा गोलंदाज Nikhil, hat trick, Nikhil on hat trick. Tushar त्याची हॅट्रिक थांबवेल की निखिल हॅट्रिक घेईल पाहावं लागेल. हॅट्रिकचा चेंडू, कॅचेटीचा कॉल आहे, मात्र हॅट्रिकची संधीचं सोनं मात्र करता आले नाही आणि एकेरी धावेनिशी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 5 या आकड्यावर. 4 चेंडूचा खेळ झालाय, अजून देखील 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. पाहिलं तर 2 षटकांच्या सामन्यामध्ये कुठेतरी 20 ते 25 धावा जमाव्या लागतील. पुन्हा एकदा कॅचेटीचा कॉल आहे, कॅच ड्रॉप, संधी निर्माण केली होती मात्र संधीचं सोनं करता आलं नाही. क्षेत्ररक्षकाची पुरेपूर साथ मात्र लाभली नाही आणि या चेंडू जातोय सीमारेषे पार. चौकार, मिळतील धावा 4 4 4. यंग टॅलेंट विरुद्ध अनुभव असा बॅटल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. एका बाजूला पाहिलं तर फलंदाजीचा अनुभव, गोलंदाजीचा अनुभव, तर दुसऱ्या बाजूला यंग टॅलेंट पाहायला मिळत आहे निखिल हसकटच्या स्वरूपात. एक षटक समाप्त, संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 9 या आकड्यावर. स्लॉग षटक, फायनल षटक, हाणामारीचं षटक कोणत्या गोलंदाजाच्या खांद्यावर देतील शिवसाई 11 रांजणवाडी हा संघ.
एका उभरता सितारा, 9 धावा दंगा, 9 धावा 2 गडी बाद, 9 धावा धावसंख्येवर लागल्यात BCC sports Bhairavwadi या संघाच्या. तुषारला कुठेतरी आपल्या संघाला सुस्थितीत न्यायचं आहे. एक यंग टॅलेंट रोहन गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. हलक्या हाताने टोलवला चेंडू, सिंगल. या एके धावेनिशी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते डबल डिजिटमध्ये 10 या आकड्यावर. आणि 10 नंबर हा जर पाहिलं तर क्रिकेट मधील god of cricket Sachin Ramesh Tendulkar sir यांचा जर्सी नंबर. अनेक जण त्यांना क्रिकेटमध्ये आपला रोल मॉडेल मानताना पाहायला मिळतात. याच दरम्यान काय घडत आहे, पंचांच्या दोन्ही बायावरती पिसारा फुलवलाय पंचांनी आणि हा येतोय व्हाईट बॉल. या व्हाईट नंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 11 या आकड्यावर. OM SAI MTC यांच्या मार्फत हे मोतीराम चषक आपण पाहू शकता. पुन्हा एकदा घोषांकित क्षेत्रात एक धाव. नक्कीच 360 मैदान असतं तर या चेंडूवर चौकार किंवा 2 धावा तरी नक्कीच अर्जित केल्या असत्या फलंदाजाने. मात्र 180 अंश सेल्सिअसचं घोषांकित क्षेत्र आहे, त्यामुळे एकेरी धावेवर समाधान मानावे लागेल. मोठे फटके मारावे लागतील. 8 ते 10 पावलाचा रनअप यंग गोलंदाज रोहन यांच्या मार्फत पाहायला मिळतोय. झोरी जसा आपल्या हिरा घडवण्यासाठी त्याला टाके देतो ना, तसंच काहीतरी शिवसाई 11 रांजणवाडी करताना पाहायला मिळतोय. यंग टॅलेंटला गोलंदाजीमध्ये संधी देताना पाहायला मिळत आहेत. मात्र क्षेत्ररक्षणातून वारंवार चुका होताना पाहायला मिळत आहेत. पुन्हा तीच दशा आणि तीच व्यथा, पुन्हा तोच फलंदाज आणि चेंडू गेला सीमारेषे पार, चौकार. पुन्हा एकदा पंचांचा पिसारा फुललाय, व्हाईट बॉलचा इशारा येतोय. नक्कीच पाहिलं तर शिवसाई 11 रांजणवाडीचा एक तडफदार डॅशिंग व्यक्तिमत्व आणि गोलंदाजीमध्ये अनेक फलंदाजांना बेड्या ठोकून ठेवतो असा राजू पवारची कमी कुठेतरी शिवसाई 11 रांजणवाडीला खलत असणार. मात्र रोहनने काय छाप सोडली आपल्या गोलंदाजीमधून, मात्र क्षेत्ररक्षकाकडून त्याला हवी अशी साथ लाभत नाहीये.
लॉंग ऑफला हा काय सुरेख क्षेत्ररक्षण, एक धाव काढली. शेवटचा चेंडू असेल या द्वितीय फेरीतील पहिल्या इनिंगचा शेवटचा चेंडू. विजय मामा ऑन स्ट्राईक. शेवटच्या चेंडूवर कितपत धावा काढतात पाहूया. पंचांचा इशारा येतो, it's a no ball no plus. घोषांकी क्षेत्रात एक धाव म्हणजेच 2 धावा या चेंडूवर पाहायला मिळत आहेत. आतापर्यंत पाहिलं तर नियंत्रित गोलंदाजी केली होती रोहन याने. उघडा डोळे पहा नीट. पुढचा चेंडू असेल फ्री हिट आणि या दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू, पहिल्या इनिंगचा शेवटचा चेंडू असेल मामा. पाहूया या शेवटच्या चेंडूवर कितपत धावा काढतायत आणि आपल्या संघाचं विरोधी संघासमोर टार्गेट सेट करणारा चेंडू असेल. काय सुरेख असा कमबॅक, यंग टॅलेंट विरुद्ध अनुभव असं पाहायला मिळालं होतं, मात्र यंग टॅलेंट जिंकताना पाहायला मिळतं या ठिकाणी. आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 22 या आकड्यावर, म्हणजेच 12 चेंडू आणि 23 धावांची गरज पाहायला मिळते. चला लगेच क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे भैरववाडी संघ. चला यापुढील होणारा सामना ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटवडे विपक्ष फाउंटन हेड चिंचोली. दोन्ही संघाला पहिला पुकार असेल. आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर दोन्ही संघाच्या संघनायकांनी यायचं आहे टॉस का बॉस या मंचावर. इनिंग ब्रेक झालेली आहे, टॉस केला जाईल. टॉस का बॉस या मंचावर ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटवडे विपक्ष फाउंटन हेड चिंचोली. या पुढील सामन्यामध्ये पाहिलं तर एका बाजूला शंकी राजे एक अनुभवी नाटवडे संघाकडून खेळताना पाहायला मिळतील, तर दुसऱ्या बाजूला अरुण पाटील एक अनुभवी फाउंटन हेड चिंचोलीचे गोलंदाज ऑलराऊंडर पाहायला मिळतील. अनुभव वर्सेस अनुभव असं बॅटल आपल्याला पाहायला मिळणार. यानंतर फाउंटन हेड चिंचोलीचे संघनायक यायचे आहे, कारण नाटवडे संघाचे कर्णधार आमच्यापर्यंत पोहोचलेत. तुषार आपले संघनायक आमच्यापर्यंत पोहोचवायचे आहे. फाउंटन हेड चिंचोली अरुणदादा आपला संघनायक पोहोचवायचा आमच्यापर्यंत. त्याला लगेच क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे. भैरववाडी संघ आपल्याकडे वेळ फार कमी आहे. 2 षटकांसाठी 10 मिनिटांचा अवधी इथून पुढे दिला जाईल आणि 3 षटकांसाठी 15 मिनिटांचा अवधी दिला जाईल. सर्व संघांनी दक्षता घ्या, सर्व संघांनी दक्षता घ्या. इथून पुढे टाइम लावून मॅच खेळवली जाईल. शंकी राजे कदम आमच्या समवेत ज्योतिर्लिंग स्पोर्ट नाटवडेचे कर्णधार पाहायला मिळत आहेत, तर त्यांच्या समवेत त्यांच्या अपोजिट कर्णधार आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रवीण आपल्याला त्यांच्या अपोजिटला पाहायला मिळतील. पैलवान आहेत प्रवीण दादा.
आणि पनुंबरे गावाबद्दल बोलायचं झालं तर पैलवानचा भरणा आपल्याला पाहायला मिळतो. अनेक कुस्तीची मैदाने या गावातील पैलवानांनी गाजवलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. याच गावातून पाहिलं तर बिलॉंग करणारे अमित पाटील सर आपल्याला पाहायला मिळतात पनुमरे वारुण गावातून. तसेच 32 शिरा असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय बबलूदादा पाटील, पैलवान बबलूदादा पाटील हे देखील आपल्याला याच गावातून बिलॉंग करताना पाहायला मिळत आहेत पनुमरे वारुण या गावातून. तसेच सागर बनसोडे हे देखील या पनुमरे वारुण या गावातून बिलॉंग करतात. अनेक खेळाडू, अनेक क्रिकेटर या गावाने घडवलेले. तसेच क्रिकेटरसोबत पैलवानगीची आवड देखील या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अनेक मोठी कुस्तीची मैदानं या गावातील पैलवानाने गाजवलेले पाहायला मिळत आहेत. मग पैलवान संदीप पाटील असतील, पैलवान आपल्या या पनुमरे गावचे पैलवान अंकुश पाटील असतील, हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच अनेक पैलवान या आणि या मोतीराम चषक 2024चे संघमालक आहेत पैलवान अंकुश पाटील, युवा उद्योजक आहेत ते. मोतीराम स्पोर्ट्स पनुमरे मारून संघाचे संघमालक देखील आहेत आणि त्यांच्यामार्फत या चमचमत्या ट्रॉफ्या आपल्या आजोबांच्या स्मरणार्थ देण्यात आलेल्या आहेत. पैलवानची देह यष्टी बोली आपल्याला लगेच कळते. कानाचा फुट्टा आपण पाहिला तर पैलवानांचा कानाचा फुट्ट्यावरूनच आपण पैलवानकी करणारा खेळाडू आपण लगेच मातीतील खेळाडू आपण ओळखतो. गणेश आणि निखिल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये उतरलेली आपल्याला पाहायला मिळते. पहिला चेंडू कॅचडीचा कॉल आहे. क्षेत्ररक्षण करणारे टीम आपल्याला कॉल आहे की जे TDS sports T shirt दिलं होतं, जे आपल्याला जर बसलं नाही तर आपल्या टीममेट्सला कोणाला तरी घालून खेळावं लागेल. कारण पाहिलं तर रांजणवाडी संघाकडून निखिलचा टी शर्ट गणेश याने परिधान करून खेळला, अन्यथा पेनल्टी दिली जाईल, याची दक्षता घ्या. आपण देखील पहिला चेंडू पडला त्यावेळेस रांजणवाडी संघाने देखील पहिला चेंडू झाल्यानंतर आमचा कॉल गेला होता. निखिल सर, आपण देखील पहिला चेंडू पडल्यानंतर गणेशने परिधान केलं होतं.
एकाच धावेवर समाधान मानावं लागलंय. सुरेख अशी गोलंदाजी विजय, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता गणेशचा, सुरेख असा झेल झेललाय. फलंदाज बाद होत आहे. पहिला धक्का, पहिला हादरा लागतोय. नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये यायचा आहे. गणेश, एक गणेश आउट झाला आणि दुसरा गणेश मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी नंबर 17, 17 जर्सी नंबर पाहिलं तर कालच्या मॅचमध्ये तब्बल 500 दिवसानंतर कमबॅक केलंय ग्राउंडवर. रिषभ पंत एक डावखुरा फलंदाज, इंडियन टीमसाठी विकेट किपरच्या भूमिकेत आपण त्याला वारंवार पाहतो. असा 17 नंबर जर्सी आणि या 17 नंबर साऊथ आफ्रिकेतील एक लेजंडरी खेळाडू AB de Villiers यांचा जर्सी नंबर परिधान करून गणेश मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. पुढे येऊन सरसावून मारण्याचा प्रयत्न, 30 यार्ड सर्कलमधील खेळाडूला पार केलाय. एकेरीला दुहेरीचा प्रयत्न होता, मात्र दुसऱ्या धावेचा प्रयत्न. पंचांचा इशारा काय येतोय पाहूया. It's not out, कारण पाहिलं तर स्टंप पहिलाच पडला होता, तो स्टंप लावून जर लावला असता चेंडू तर विकेट मिळाली असती. पहिलाच बॉल पुढून पकडला होता चेंडू आणि स्टंप बॉल गॅदर करण्याच्या आधी पाडला, त्यामुळे 2 धावा अर्जित करण्यात यश आलंय निखिल आस्कड आणि गणेश याला. एक षटकाची समाप्ती, संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 7 धावा. 6 चेंडू आणि 16 धावांची गरज जिंकण्यासाठी. 6 चेंडू आणि 16 धावांची गरज. मागील मॅचचा हिरो आकाश खिलारे गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय.
आता समीकरण 4 चेंडू आणि 4 धावांची गरज. हलक्या हाताने जरी काढला असता तरी सुरेख असं क्षेत्ररक्षण स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये पाहायला मिळते. आकाश खिलारे 3 चेंडू आणि 4 धावांची गरज. मॅच होती कुठे, मॅच आणली कुठे. 2 षटकाराने मॅच मात्र आपल्या पारड्यात झुकवली की काय निखिल याने. पुन्हा एकदा हलक्या हाताने चेंडू टोलवलाय. गोशांकी क्षेत्रात 1 धाव, 2 चेंडू आणि 3 धावांची गरज. कंपल्सरी चेस या स्पर्धेचा नियम, या असोसिएशनचा नियम आहे कंपल्सरी चेस. स्वराज्य बत्तीस शिरा क्रिकेट असोसिएशन पाहिलं तर कमिटीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. स्वराज्य बत्तीस शिरा क्रिकेट असोसिएशनचं एक वर्ष मात्र पूर्ण झालं आणि या एका वर्षामध्ये आपल्या या असोसिएशनचा महत्त्वाचा दुवा असलेले राजेंद्रजी घोडविल, आपल्या असोसिएशनचे दिवंगत उपाध्यक्ष, यांना मात्र आपण या एका वर्षामध्ये मिस करू. त्यांचं बहुमोल असं योगदान या असोसिएशन स्थापन करण्याचं त्यांचं स्वप्न आणि स्वप्न सत्यात मात्र त्यांनी उतरवलं आणि जगलं देखील. मात्र देवाला म्हणतात ना, जो सर्वांना आवडतो तोच व्यक्ती देवाला आवडतो. आणि देवाने पहा, देवाची लीला पहा, आपल्या आपल्या लाडक्या व्यक्तीला लवकर मात्र बोलून घेतलं. स्वर्गीय दिवंगत राजेंद्रजी घोडविल साहेब यांना आमच्या समस्त मोतीराम स्पोर्ट्स पणुंब्रे वारुण यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. एक चेंडू आणि 2 धावांची गरज. कंपल्सरी चेस या स्पर्धेतील नियम. मॅच होती कुठे आणि मॅच आणली कुठे. जरूर पहिल्या 2 चेंडूवर 2 षटकार लगावले, तदनंतर सुरेख असा कमबॅक केलाय गोलंदाज आकाशाने. त्याला स्पीडअप घ्या विजय मामा, आपल्याला विनंती असेल स्पीडअप घ्या, कारण अजून देखील सामने आपल्याला खेळवायचे आहेत. एक चेंडू आणि 2 धावांची गरज. मित्रांनो, सामना आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण पाहिलं तर एक चेंडू आणि 2 धावांची गरज. कंपल्सरी चेस गणेशच्या खांद्यावर असेल. हा सामना आपल्या बाजूला झुकवण्याची ताकद तर क्षेत्ररक्षणामध्ये बघूयात कितपत साथ मिळते.
चला नाटवडे संघ आपण लगेच आणि हा सामना या ठिकाणी जिंकला आहे BCC sports Bhairavwadi संघाने. Hard luck bad luck Shivsai 11 Ranjanwadi संघ, आपण देखील लढलात आणि हा सामना एका.